सर, काय असतं ना, आपल्याकडे झाडं लावायची बऱ्याच जणांना हौस आहे. म्हणजे तुम्ही जो संकल्प हा जो राबवला आहे सह्याद्री देवराईच्या माध्यमातून, झाडं लावली जातात, पण नंतर ना त्याकडे फारसं लक्ष दिलं जात नाही, अशी पण स्थिती आहे. तर तुम्ही जी झाडं लावता ते त्यातलं प्रत्येक झाड नीट जगलं पाहिजे, वाढलं पाहिजे, रुजलं पाहिजे, याच्यासाठी काय करता?
मुळात जिथं माणसं झाडं जगवणारी आहेत, त्यांना खरी आवड आहे, त्याच माणसांना आपण टॅप करतो.
हं.
त्याच्यासाठी एक वर्ष 1.5 वर्ष घालवतो, ती माणसं खरी आहेत का नाही याची खात्री करून घेतो आणि मग होतं.
हं, हं, हं.
आणि आता 7, 8, 10 वर्ष झालं आपण काम करतोय, तर असं लक्षात आलं की आपलं काम आता दिसतंय, डोंगरचे डोंगर हिरवे झालेले दिसत आहेत, पक्ष्यांची संख्या वाढली आहे, गवताची रानं मोठी झाली, असं ते बरेच फायदे दिसायला लागले त्याच्यातनं.
हं, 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 हं. हं, हं.
हो.
मगाशी पण सर तुम्ही म्हणालात, की देशी झाडं नाहीयेत. तर देशी झाडं असली पाहिजे असं का?
देशी झाडं सांगण्याचा उद्देश काय आहे, जगात अजून वाईट झाड जन्माला यायचं.
हां, हां.
देशी आणि परदेशी म्हणण्याचं कारण काय माहिती, ते पण एक चुकीचं आहे.
हं.
जी झाडं ह्या वातावरणाला योग्य आहेत, जी झाडं फक्त ब्युटिफिकेशनसाठी वापरतात पण ती इथं योग्य नाही आहेत, म्हणजे पशुपक्ष्यांच्या उपयोगाची आहे, तर ती झाडं चांगली ना.
हं, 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 हं. हं, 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 हं. बरोबर. हं.
आणि समजा काहींना पशुपक्ष्यांचा उपयोग नाही तरी पण निसर्गात त्याची काही संख्या असेल तर ठीक आहे ना.
हं, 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 हं.
डॉमिनेशन व्हावं त्यांची, म्हणजे गुलमोहर जो बाबा चांगला आहे, पण म्हणून काय सगळ्या रस्त्याला गुलमोहरच लावून ठेवायचं, त्याला काही फळं आली आहेत का, त्याला काही फुलं आली आहेत का, त्याचा काय मग पक्ष्यांना फायदा आहे का, घरट्यांना फायदा आहे का, मोठ्या पक्षात काहीच नाही, मग ती कमी का नसावी.
हं. हं. बरोबर. हं, हं, हं.
अशा अर्थानं देशी परदेशी असं काही नाही, पण अतिरेक होतो ना, तो अतिरेक नको, कुठल्याच झाडांचा अतिरेक नको.
अच्छा. हां. हां.
असं ते इंगळहळीकर सर आमच्या असं म्हणतात की पिंपळ चांगला आहे म्हणून काय जगात फक्त पिंपळच लावणार का,
हं. हं, बरोबर. हं, हं, हं.
आणि गुलमोहर तर अजिबातच नाही त्या कम्पॅरिझनमध्ये लावला पाहिजे.
हं, हं.
पिंपळाचे ऑक्सिजन लेवल सोडण्याची मोठी पानं असतात, त्यामुळे ऑक्सिजन लेवल जास्त बाहेर येते.
हां.
त्याचे पक्षी सगळे फळं खाण्यासाठी मरतात, ते जगतात त्याच्यावरती, म्हणून पिंपळ हवा, म्हणून वड हवा.
हं. हां, हां.
वडाची फळं हॉर्नबिल वगैरे किती चवीनं खातात, त्यामुळे असा पक्ष्यांचा फायदा बघितला पाहिजे, असा विचार झाडांचा विचार.
हं. हां. आणि सर तुम्ही ही संकल्पना विकसित करताना तुमचं ना एक म्हणणं असतं, की झाडं टिकत नाहीत, पण देवराई टिकते. असं का?
हा देवराई म्हणजे कशी ती
हं.
हजारो वर्षापूर्वी जेव्हा लोकांनी गाव आलं, गाव वसलं, मग तिथं देवराई का तर ते सगळ्या प्रकारची झाडं असायची.
हं, हं.
आणि मग ती गावची पंचायतीची परवानगी काढून झाड पडलं असेल तर ते बाजूला काढायचं, त्याचा किती उपयोग व्हायचा आहे, त्याच्या झाडाची पूजा करायची, बाबा तुझी एक फांदी तोडतोय आम्ही, आम्हाला फायद्याची होणार आहे, पण आम्ही तुझ्या माफ करतो आणि आम्ही परत असं तुझं काम, ह्या श्रद्धेनं झाडाकडे बघितलं जायचं ना.
हं. हं. हां, हां. हं, हं.
आता गाड्या बंगले वाढवणं म्हणजेच मोठं होणं, एवढ्या चुकीच्या अवस्थेत आपण जगतोय सध्या.
हं, म्हणून देवराई असं त्याला नाव.
हा,
कारण धर्माच्या नावाखाली आजकाल काही होतं, ही तर चांगली गोष्ट आहे.
चांगली वेळ.
अच्छा. गेली 6-7 वर्ष एवढा हा जो तुम्ही संकल्प केलाय सह्याद्री देवराईच्या माध्यमातून, एखादा समाधान देऊन गेलेला प्रसंग?
आत्ता जेव्हा जातो ना मी आणि मी बघतो अरे हे एवढं झाड होतं ना, आता असं बघायला लागतं त्याच्याकडं, तर असं वाटतं की अरे यार.
हां. हां. हां.
मग आता आम्ही बघतो की जिथं माळरान उजाड होतं तिथं एवढं एवढं गवत झालंय आणि मग तिथं सायाळ आले, ससे आले, म्हणजे कुत्र्यासारखा जसा तो कोल्ह्यासारखा असा तो हायना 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 तिकडे दिसायला लागला, हरिण दिसायला लागलं, डुक्कर दिसायला लागलं.
हं, हं, हं. कुठला? हां, हां. हां.
म्हणजे असं वाटायला लागलं की हे सगळे प्राणी यायला लागले रे, जगायला लागले सगळे. नाहीतर माणूस काय करतोय, त्यांचा दिवसच घालवायला लागलाय. तर ही खूप समाधान देणारी गोष्ट आहे की कळपच्या कळप तिकडे दिसायला लागलेत आता.
हं, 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 हं.
सायाळ दिसतं, साळीची पिल्लं दिसतात, असं एवढं भरगच्च झालंय.
हं.
पक्ष्यांचे किती प्रकार आहे, फुलपाखरं आल्यामुळे किती ते फुलपाखरं यायला लागली.
हां, हां, हां.
असं
हं, हं. सर, तुम्ही बीडला जो वृक्षारोपणाचा कार्यक्रम केलात आणि वृक्षप्रसाद ही एक अनोखी संकल्पना. कसं काय, काय होतं हे नक्की?
म्हणजे वृक्ष संमेलन तिकडे भरवलं आणि वडाचं झाड अध्यक्ष केला.
हां, हां.
तर नेहमी सगळ्या संमेलनात अध्यक्षपदावरनं खूप भांडण असतात.
ओह! बरोबर.
आपण वडाचं झाड अध्यक्ष लावलं आणि तो अध्यक्ष एवढा आहे की आता तो वाढतच चालला आहे.
हं.
आमचा अध्यक्ष इतका चांगला आहे की तो सावली जगाला देण्यासाठी हे झालं.
हां.
मग त्यातूनच वृक्षप्रसाद एक कल्पना आली की जे लोक अभिषेक करतात त्यांनी वृक्षप्रसाद द्यायचं.
हं. हं.
अशा ह्या कल्पना सध्या चालत. किंवा रस्त्याच्या कडची झाडं ट्रान्सप्लांट करायला पाहिजे, त्याची एक 200-300 झाडं आपण ट्रान्सप्लांट करून दाखवली. म्हणजे सगळं होत असतं पण आपण करत नाही, हे दाखवण्यासाठी आपण करतो.
आणि सर, एक वेगळा प्रश्न, आईची बीजातुला तुम्ही केली होती, तर गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा ह्या मूव्हीमध्ये पण एक सीन आहे असा, तर हे सुचलं कसं काय?
हा, नाही नाही, ते गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजराचं ते पैशाची तुला होती. सुचलं मला हे. माझी आई, मला मी आईला खूप ऑब्झर्व करायचो आणि मी आईसारखंच बोलतो किंवा नाटकामध्ये यायच्यासारखं.
हं, हं. हं.
तर त्याच्यातनं मी आई आयुष्यातनं जाणार हे माझ्या लक्षात आलं ना. नंतर 90 प्रहार केली, 92 झाले, 93 झाले, तेव्हा मला वाटत होतं की यार आई गेल्यानंतर आपण कसं जगायचं.
म्हणजे प्रेयसी गेली बदलून तर दुसरी प्रेयसी करू, आहे काय त्याच्यात एवढं, पण आई कुठून आणायची दुसरी आणि तशी असं.
आई दुसरी नाही येऊ शकत. हां, हां, हां.
तर मग तिला कसं जिवंत ठेवावं ह्या कल्पनेतनं मला झाडाच्या बियांची तुला करायचं ठरवलं, देशी बिया, आणि मग तेवढी वाढवायची. आणि मग तो आपला आनंदाचा भाग आहे की बाबा हे सावली आहे म्हणजे आपली आईच आहे रे, आपल्या आईमुळे आपल्याला सावली मिळते, असं त्या झाडाकडे बघण्याचा माझा दृष्टिकोन.
हं, हं, हं. एक वेगळ्या धाटणीचा प्रश्न विचारते. कवी मनाचा तुम्ही माणूस आहात आणि उत्तर रात्रीत 37 पानांचं एक महाकाव्य तुमच्याकडून लिहिलं गेलं, अर्थात तुम्हाला काय सांगाल याच्याविषयी?
नाही ते अचानक सुचलं.
हं, हं.
एक रजिस्टर मला काहीतरी लिहायचं होतं, काहीतरी असं 6 महिन्यापूर्वी ठरलं होतं, आणि त्या रात्री 2-3 वाजता ते रजिस्टर समोर आलं आणि काय नाही असं आहेच एक एक ढेकळं म्हणून माती गोळा असं लिहित गेलं, लिहित गेलो, लिहित गेलो, हात दुखला, परत लिहित गेलो, सुचतच गेलं तसं लिहिलं बस.
हं.
आणि मग नंतर ऐकून दाखवलं लोकांना, तर म्हटले अरे लय भारी लय भारी लय.
हं, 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 हं. हां, नाही सर, अप्रतिम आहे ते. आणि मला सांगा की सरकारी पातळीवरती तुम्हाला काय वाटतं, झाडांसाठी काय काम झालं पाहिजे विशेष करून?
फॉरेस्ट डिपार्टमेंट, एज्युकेशन डिपार्टमेंटने लक्ष दिलं पाहिजे जास्त. तिथं कसं आहे की प्रोटोकॉलच्या पाठीमागं आणि साहेबांची मर्जी राखण्यासाठी नुसते जी योजना असतात त्या कागदावर जास्त आहेत, प्रॅक्टिकलमध्ये नाहीत.
हं, हं. हं.
मंत्रालयात गेलं आणि सगळ्या अधिकाऱ्यांसमोर बसायला लागलं तर असं वाटतं काय ग्रेट काम जगात चाललं आहे आपल्या ह्याच्यात, पण प्रॅक्टिकली तसं नाही आहे.
हं.
आणि रिपोर्ट चुकीचे जातात. आपल्याकडे सोय नाही. गेल्या 50 वर्षात ह्या डिपार्टमेंटनं सगळी कामं केली, एवढे खर्च केले, हे कुठे आहेत चेक करून बघा ह्याचं काय झालं, तर सगळं वाटोळं झालेलं दिसेल तुम्हाला.
काहीच प्रूफ नाहीये त्याचा. फक्त बोललं जातं.
काय प्रॉब्लेम नाही बोललं जातं. आणि असं वाटतं की जर तुम्ही एवढी झाडांवर खर्च केला आहे, जर तुम्ही एवढं झाड 10% 20% तरी पाहिजेत ना तिथं. जर 1950 साली इतकी झाडं होती तर आज त्या डोंगरावरती तुम्ही 50 वेळा झाडं लावली, त्यातली पहिली जी 5,000 होती ती पण नाही आहेत, आणि नंतरची दरवर्षीची 5,000 म्हणजे काही 2-4 लाख झाली असते ना, ती कुठे झाडं?
हं, हं. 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 आणि सर तुम्ही चिपको आंदोलन जे झालं आता त्याच्यात सहभागी झाला होतात. सर हे दुर्दैव आहे की आंदोलन आता अशी करावी लागतायत. त्याच्याविषयी काय सांगाल की हे कधी थांबणार आहे? आता झालं, लोकं रस्त्यावर उतरली पण पुन्हा काही दिवसांनी असं होऊही शकतं की परत ते आंदोलन काढण्यात येईल.
हो, नाही नाही, आंदोलनपेक्षा हे खूप मोठं नुकसान. नद्या म्हणजे आपल्या देशाच्या रक्तवाहिन्या आहेत.
हं.
आता तुझ्या जर रक्तवाहिन्या जर खराब झाल्या, तुझे अख्खं आरोग्यच जाणार का नाही कामात?
हो. नक्कीच.
तसं आपलं सगळं आरोग्य वाटोळ होण्याच्या मार्गावरच आहे. त्यामुळं नद्या पहिल्या सुधारल्या पाहिजेत.
हं, हं.
आणि पुण्यासारखं शहरातली गटारं नदीत सोडली, ती ओपन सोडल्यात, त्यामुळं आता काय
हं, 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 हं.
प्रदूषण विभाग काय करतो काय माहिती.
हं, हं, हं.
सयाजी शिंदे सर पर्यावरणासाठी आमच्या प्रेक्षकांना काय काय असा संदेश देतील, काय असं सांगतील दोन शब्दात?
आपण आपल्यापासून सुरुवात करूया, दुसऱ्यांना नको शिकवूया, आपण चांगलं वागूया.
हं, हं. हं.
मग ते पाणी शुद्ध वापरायचं किती, कमी वापरायचं किती, लाईट किती वापरायची, प्लास्टिक किती वापरायचं, झाडं किती लावायची, जगवायची कशी, तोडायची का नाहीत, हे सगळं आपण आपल्यापासून सुरू करायचं आणि समविचारी लोकांना बरोबर येऊन काम करायचं आणि घाबरायचं नाही की वाटोळं करायला निघालेत लोकं असं आपल्याला वाटतं, त्यांना वाटतं आपण चांगलंच करायला निघाले, तर त्यांचं त्यांना लखलाभ, आपलं आपल्याला लखलाभ. बघू जी चांगले असतील ते शेवटी टिकणार आहेत.
मातीशी नाळ जोडलेल्या या माणसाचं, सर तुमच्याविषयी सांगायचं झालं तर मातीशी नाळ जोडली आहे तुमची आणि तुमचे आचार विचार एखाद्या हिरव्यागार वटवृक्षासारखे जितके आकाशाला गवसणी घालतात तितकेच ते जमिनीच्या मुळाशी खोलवर रुजलेले आहेत. तर तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.